चाकू हल्ल्याच्या घटनेनं पुन्हा एकदा shirdi शहर हादरलेलं आहे. भाजीपाला विक्रेत्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. shirdiतील श्रीरामनगरमधील रहिवासी सादिक शेख यांच्यावर हा चाकू हल्ला झाला. निषेध ग्रामसभेला काही तास उलटत नाही तोवर पुन्हा एकदा चाकू हल्ला झालाय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. सादिक शेख यांच्यावर हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी police पथकं रवाना झाली आहेत. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांच्याकडून. प्रशांत, काय नेमकं घडलं होतं ज्याच्यामुळे असा चाकू हल्ला करण्यात आला आणि जे फरार आरोपी आहेत त्यांचा शोध आता तरी लागलाय का?
वृद्धी, काही दिवसापूर्वी नगरपालिकेचे झाडं तोडली गेली होती आणि ती झाडं तोडण्या तोडलेली झाडं जी आहे त्याची लाकडं घेऊन जाण्यावरून दोन कुटुंबांमध्ये वाद झाले होते. त्यापैकीच काल रात्री ग्राम परवा जी ग्रामसभा झाली होती त्या ग्रामसभेत एका shirdiच्या ग्रामस्थांनी त्या घटनेचा उल्लेख केला आणि त्या गुन्हेगारांना माफी लागाय मागायला भाग पाडल्याचं त्यांनी उल्लेख केला. त्यामुळे त्याचाच राग मनात येऊन त्या जी आरोपी होते त्यांनी काल जे हे भाजी विक्रेते आहे शेख यांच्यावर हल्ला केल्याचं प्राथमिक दिसून येत आहे. एक प्रकारे त्या आरोपींनी खुन्नस दाखवली आहे की तुम्ही आमच्या याचे वाबाडे काढतात तर आम्ही हल्ला करू.
हम्म
एकीकडे ग्रामसभेत पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह केले गेले, गुन्हेगारी रोखण्याची बोललं गेलं, मात्र दुसरीकडे त्या ग्रामसभेचेच काही जे पडसाद जे आहे ते काल रात्री उलटल्याचे दिसून आले. पाच ते सहा आरोपींनी हल्ला हल्ला केलेला सांगितलं जाते. त्यामुळे दोन आरोपींना पोलिसांनी तातडीने अटक केलेली आहे.
हम्म
त्यानंतर आता उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र एकंदरीतच बघितलं तर एकीकडे shirdiची गुन्हेगारी मोडण्यासाठी जे प्रयत्न सुरू आहेत त्या त्याबाबत आवाज उठवला जातोय, मात्र दुसरीकडे गुन्हेगारांचं मनोबल जे आहे ते काही कमी होताना दिसत नाही.
हम्म
अवैध धंदे सुरू आहे आणि दुसरीकडे चाकू हल्लाही होत आहे.
जी प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.